मित्रो नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रो, आजचा विषयसुद्धा एका जुन्या गोष्टीवर आहे. या अगोदर मी याच चॅनलवर दोन व्हिडिओ बनवलेले आहेत. ब्राह्मण ब्राह्मणेतर वाद हा महाराष्ट्राला काही नवीन नाही. याच विषयावर मी यापूर्वी दोन व्हिडिओ या चॅनलवर बनवले होते, परंतु तरीसुद्धा छावा पिक्चर येऊन आता खूप दिवस झाले, तरीसुद्धा ब्राह्मणांवर जे टीका करणं आहे आणि खालच्या पातळीवर टीका करणं ते काही थांबलेलं नाही. त्यामुळे म्हटलं तिसरा व्हिडिओसुद्धा या गोष्टीवर बनला पाहिजे. आता हे तिन्ही व्हिडिओ आहेत ते स्वतंत्रपणे आहेत, वेगळे आहेत. एका व्हिडिओचं कॉपी दुसऱ्या व्हिडिओमध्ये अजिबात नाही आणि तोचपणा तर अजिबात नाही. कसं माहिती आहे का, गेल्या काही वर्षांमध्ये एक बहुजनांच्या मनावर ठसवलं गेलं आहे की ब्राह्मणांनीच या देशाचं वाटोळं केलं, राज्याचं वाटोळं केलं, बाकी कुठल्याही समाजातल्यांना कोणीही वाटोळं केलं नाही. इतर समाजातले जी लोकं आहेत ते खूप खूप सगळे चांगले, त्याच्यात एकही वाईट माणूस नाही. ब्राह्मणांनीच आणि ब्राह्मणात एक कोणी चांगला नाही, सगळे वाईट आहेत, असं एक ठसवलं गेलं आहे. मला पुन्हा पुन्हा एकाच विषयावर व्हिडिओ बनवण्यासाठी कारण जे आहे ते हे आहे. मला नेहमी वाटतं की कुठल्याही एका समाजाला कधीही टार्गेट केलं जाऊ नये आणि जेव्हा टार्गेट केलं जातं तेव्हा मी सत्य परिस्थिती सगळी समोर आणेन आणि तीही वर्तमानातले दाखले देऊन. मी इतिहासाचे दाखले देऊन तुमच्या मनात काहीतरी ठसवणार नाही. इतिहासाचे भलेही इतिहास सांगेन, पण त्याला वर्तमान काळातले सुद्धा काही दाखले देईन, मग तुम्हाला कळेल की हा इतिहास मी सांगतोय ते खरा होता की खोटा होता. तर मित्र हो, ब्राह्मण ब्राह्मणेतर वाद हा मगाशी म्हटलं त्याप्रमाणे काही आत्ताचा नाही, विशेष करून तो स्वातंत्र्यानंतरच्या काळामध्ये वाढत गेला. याला एकमेव कारण होतं की पूर्वी कसं तुमच्या मनात ठसवलं गेलं आहे खूप की ब्राह्मणांनी खूप अन्याय केला आहे, लोकांच्या गरिबीचा फायदा घेऊन त्यांच्यावर अन्याय केला, अत्याचार केला, जुलूम केला वगैरे वगैरे. मित्रांनो, म्हणजे छावा चित्रपट ज्यावेळी आला त्यावेळी संभाजी महाराजांना गणोजी शिर्के वगैरे शिर्के बंधूंनी पकडून दिलं असं त्याच्यात उल्लेख आहे. त्याच्यावर मग शिर्के बाजूला राहिले आणि परत तो विषय ब्राह्मणांवर आला की ते पिक्चरमध्ये दाखवलेलं सगळं खोटं आहे वगैरे वगैरे. तर मला एवढंच म्हणायचं आहे, शिर्केने जर पकडून दिलं नाही, ब्राह्मणांनी पकडून दिलं, तर शिवाजी महाराजांचा किंवा छत्रपती संभाजी महाराजांचा जो इतिहास आहे तो इतिहास खूप जुना आहे, त्याला झाली 250-300 वर्ष झाली. मी तुम्हाला आत्ता जी उदाहरणं देणार आहेत ना, ती आत्ताच्या काळातली आहेत, अलीकडच्या काही वर्षातली. जी उदाहरणं मी काय म्हणतात ते सत्य असत्य करण्याचा विषयच नाही, जी त्याचे पुरावे तुमच्याकडे उपलब्ध आहेत आणि त्यातली जी लोकं आहेत ज्यांनी त्या घटना प्रत्यक्ष पाहिलेल्या आहेत ती जिवंत आहेत अजूनही. जी घटना त्यांनी अनुभवलेल्या आहेत त्या लोकं जिवंत आहेत, त्यांच्याकडून तुम्ही खरी खोटी खात्री करू शकता. आता इतिहासातले लोकं काय, जे छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, त्यांच्या काळातला कोणीही जिवंत नाही. त्यामुळे इतिहासाची कित्येक वेळा तोडमोड केली जाते. आपल्या मताप्रमाणे तो इतिहास परत शिवला जातो, इतिहासाची पानं, आणि तो नव्याने एक इतिहास नवीन आणला जातो. त्यामुळे मी इतिहासाच्या उदाहरणात काय फार पडणार नाही. मित्र, आता तुम्हाला ब्राह्मण ब्राह्मणेतर वाद कसा चिघळवला जातो त्याचं एक तुम्हाला उदाहरण सांगतो. भंडारा जिल्ह्यामध्ये खैरलांजी नावाचं एक गाव आहे. त्या खैरलांजीमध्ये हत्याकांड झालं होतं 29 सप्टेंबर 2006 रोजी. दलित कुटुंबातील 4 जणांची हत्या करण्यात आली होती. ती हत्या पण कशी होती तुम्हाला सांगतो. दलितेतर समाजातल्या 4 जणांची जी हत्या झाली होती त्याच्यामध्ये 2 तरुण होते, त्यांची बहीण होती तरुण आणि त्यांची आई, अशा चौघांची हत्या झाली होती. या घटनेतला जो मुख्य कुटुंब प्रमुख आहे तो त्यावेळी बाहेर होता, तो ह्यावेळी इथे घरी नव्हता, त्यामुळे त्याची हत्या झाली नाही. तर या चौघांची जी हत्या झाली त्यातला एक होता आंधळा. त्यानं खूप गयावया केली की मला मारू नका मारू नका, तरीसुद्धा त्याला पळता येणं शक्य नव्हतं. तरीसुद्धा त्याला अमानुषपणे मारहाण करण्यात आली. मारहाण करण्यासाठी सायकलची चेन, लोखंडी सळ्या, पाईप वगैरे जे काय मिळेल आता त्याने, आणि जमा होता 60 ते 70 लोकांचा. ओके, यातल्या जे 2 लेडीज आहेत त्याच्यात एक तरुण होती 17 वर्षाची त्यावेळची होती, आणि दुसरी होती तिची तिची आई, म्हणजे समजा 40 किंवा 35-40 वयाची असेल ती. तर त्या दोघींना पूर्णपणे न्यूड करून त्यातल्या मुलीची तर गावभर धिंड काढली आणि नंतर मारून हत्या केली. खैरलांजी हे भंडारा जिल्ह्यातली जवळपास 800 लोकवस्तीचं गाव, पण त्याच्यात ही गोष्ट झाली. ही गोष्ट झाली त्याला काय कारणही क्षुल्लक होतं की या गावामध्ये एक ज्या कुटुंबाच्या बाबतीत ही घटना घडली ते कुटुंब म्हणजे त्यांचं नाव असं होतं, <clears throat> त्यातला मुख्य कुटुंब प्रमुख होता त्याचं नाव भैयालाल भोतमांगे, आणि ज्यांची हत्या झाली त्याच्यामध्ये भैयालाल भोतमांगे यांची पत्नी सुरेखा, मुलगी प्रियांका आणि 2 मुलं होती रोशन आणि दिलीप.
त्यातल्या भैयालाल भोतमांगे यांना सोडून सगळ्या चारही जणांची हत्या झाली. त्याला कारण होतं, यांच्याकडे एक माणूस आला होता, भैयालाल भोतमांगे यांचा मित्र नागपूरमधला, आणि तो त्याला त्याचे एका माणसाशी वाद झाले होते. एका माणसाशी वाद झालेले होते, त्यामुळे त्यांना खैरलांजीमधली काही माणसं आणली आणि तो भैयालाल भोतमांगेकडे आला आणि त्याने जो भैयालाल भोतमांगेचा मित्र त्यांच्याकडे आला होता त्याला अमानुषपणे मारहाण केली. हे प्रकरण पोलिसांपर्यंत गेलं आणि पोलिसांकडे या भैयालाल भोतमांगेची जी पत्नी होती तिनं साक्ष दिली आणि त्यामुळे गावातल्या काही लोकांना अटक झाली. आणि या गावातल्या लोकांचं म्हणणं असं होतं की हा एवढा दलित माणूस भैयालाल भोतमांगे तो आपल्याविरुद्ध साक्ष देण्याची त्याच्या कुटुंबातली लोकं धाडस कसं करतात. आता भैयालाल भोतमांगे हे दलित जरी असले तर त्यांची परिस्थिती काही एकदमच कंडम नव्हती. थोडीफार त्यांच्याकडे जमीन छान होती, ते जमीन कष्ट करत होते आणि कष्ट करून खात होते. म्हणजे काय आर्थिक परिस्थिती एकदमच वाईट नव्हती, पण एकदम चांगलीही नव्हती, अशा परिस्थिती होती. त्यामुळे ती दलित त्या इतर समाजात जे वरिष्ठ लोकं होते ते त्यांच्यावर खार खाऊन गेले. त्या दिवशी घटना घडली, त्या दिवशी त्यांच्यावर एक जमाव चाल करून आला, त्यांचा गोठा जाळण्यात आला आणि नंतर त्या दोन जे लेडीज होते त्यांच्यावर रेप करण्यात आला. त्यातल्या एक मुलगी जी होती 17 वर्षाची, तिची पूर्ण न्यूड करून गावातून धिंड काढण्यात आली, नंतर तिला ठार मारण्यात आलं. असं चौघांनाही ठार मारण्यात आलं. मित्रांनो लक्षात घ्या, या गोष्टीला आज 19 वर्ष लोटली. आज या गोष्टीला 19 वर्ष लोटली. तुम्हाला आजपर्यंत ठसवलं जातं आहे, नेटवर बघा, कुठेही बघा, की हत्या करणारे कोण होते आरोपी. तर हत्या करणारे आरोपी होते ते दलितेतर होते. बघा बरं, दलितेतर होते. अरे दलितेतर म्हणजे कोण? आता ब्राह्मणेतर माहिती आहे, ब्राह्मण ब्राह्मणेतर हा वाद महाराष्ट्राला काही नवीन नाही, मगाशी म्हटलं. मग दलितेतर म्हणजे नेमके कुठल्या समाजातले होते ते आजपर्यंत कोणीही सांगितलं नाही बरं. तुमच्या मनाला कोणी सांगणार पण नाही आजपर्यंत, कुठे सापडणारही नाही तुम्हाला. त्याच्यासाठी खैरलांजी जर गेलेत तरच ते लोक कुठल्या समाजातले होते ते सापडतील. कुठल्या राजकारणाने इथे येऊ दिलं नाही, अशा गोष्टी येऊ देणार नाहीत ते. ते जर ब्राह्मण असते ना तर ब्राह्मणांवर बोलले असते सगळे की ब्राह्मणांनी केलं, त्यांच्या मनुस्मृतीचं पालन करणारे लोक आहेत ते. मग ह्या कुठल्या स्मृती होत्या? जे आरोपी आहेत ते कुठल्या समाजाचे आहेत ते 19 वर्षात महाराष्ट्राला कळलं का आजपर्यंत तरी काही कळलेलं नाही. सांगा ना कुठल्या समाजातले होते. बरं, आपण संविधान मानणारे लोक, काँग्रेसने तर दलितांचा खूप पत्कर घेतलेला आहे. तर आता तुम्हाला घटना सांगतो. त्यानंतर <clears throat> एकूण आरोपी अटकेत होते 46 वगैरे आरोपी अटकेत होते. त्यातल्या 11 जणांना न्यायालयानं दोषी ठरवलं आणि त्यापैकी 8 आरोपींना भंडाऱ्यातल्या जलदगती न्यायालयानं फाशीची शिक्षा सुनावली आणि 3 आरोपींना जन्मठेपेची सजा सुनावली. या विरोधात आरोपींनी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाकडे अपील केलं. आता हे उच्च न्यायालयाचं नागपूर खंडपीठ काय म्हणताय बघा बरं, हे प्रकरण काय दुर्मिळातलं दुर्मिळ नाही, त्यामुळे याचा फायदा आरोपींना दिला न्यायालयानं आणि 8ही आरोपींना फाशीच्या शिक्षेऐवजी जन्मठेपेची शिक्षा सुनावली. ओके, आता या विरोधात राज्य सरकारने सुप्रीम कोर्टात धाव घेतली आणि आता हे प्रकरण जे आहे सुप्रीम कोर्टात पेंडिंग आहे. 11पैकी 8 आरोपींना सजा झाली जन्मठेपेची, त्यातले 2 आरोपींचा तर मृत्यू झालेला आहे, उरले 6 आरोपी. तर त्या 6 आरोपींसाठी ते आरोपी सगळे शिक्षा भोगत आहेत सध्या. मित्रांनो, आता हा जो विषय आहे तो गेली 12 वर्षे सर्वोच्च न्यायालयात पेंडिंग आहे. सर्वोच्च न्यायालयात पेंडिंग आहे आणि त्याची सुनावणीसुद्धा होत नाही. बोला, आता ही जी घटना घडली किंवा सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेलं, सर्वोच्च न्यायालयापर्यंत ह्या केसचा जो प्रवास आहे त्या काळात काय भाजपचं शासन नव्हतं, मनुस्मृतीचं तर अजिबातच शासन नव्हतं. मग ज्यांचं कोणतं शासन होतं त्यांनी काय केलं? दलित समाजावर अन्याय अत्याचार होऊ देणार नाही वगैरे म्हणतात. ते काँग्रेसचे अध्यक्ष आताचे राहुल गांधी येऊन इकडे बेंबीच्या देठापासून ओरडतात, त्यांना जाब विचारा ना, ह्याचं काय झालं? तुमच्या काळातल्या घटना आहे नाही. तर तुम्हाला आता एक काँग्रेसचं खरं रूप तुमच्यासमोर आणतो. काँग्रेसचे जे सध्याचे प्रदेशाध्यक्ष आहेत ना, नाना पटोले, ते आहेत भंडारा जिल्ह्यातले. आणि तुम्ही भंडारा जिल्ह्यातले जर ही केलात, माहिती काढलात तर तुम्हाला तिथले लोकं सांगतील नाना पटोले हे तिथल्यासाठी, भंडारा जिल्ह्यासाठी तरी, इतर जिल्ह्यासाठी त्यांची भूमिका काय मला माहिती नाही, पण भंडारा जिल्ह्यासाठी ते दलित विरोधी आहेत. त्यांची एक चळवळ आहे, छावा त्या संघटनेचं नाव आहे आणि पुढे काहीतरी नाव आहे तिचं, आता नक्की मला माहिती नाही, पण छावा वरून एक संघटना आहे त्यांची. ती संघटना भंडारा जिल्ह्यात काम करते आणि हे जे आरोपी आहेत ह्या घटनेतले, ते आरोपी या छावा संघटनेशी निगडीत आहेत. त्यामुळे नाना पटोलेंनी या आरोपींना वाचवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला आणि त्याच्यात ते बऱ्यापैकी यशस्वी झालेले आहेत. आता तुम्ही बघता आजसुद्धा त्यांची या संघटनेची तिथे दहशत आहे दलितांच्या ह्याच्यामध्ये. मित्रांनो, आता तुम्ही दलित लोकं म्हणतात एकत्र झालो एकत्र झालो, पण ह्या खैरलांजीसाठी, खैरलांजी प्रकरण जे झालं भोतमांगे कुटुंबासाठी, तर ह्यांच्यासाठी कोणीही पुढे धावून आला नाही. तुम्हाला सांगायचं जर गोष्ट झाली तर ह्याला राज्य सरकारनं 15,000 रुपये, म्हणजे भैयालाल भोतमांगे जे हे होते झालेले, वाचलेले होते, त्यांना म्हाडामध्ये एक घर घेऊन दिलं राज्य शासनानं आणि त्यांना 15,000 रुपयाची एक नोकरी मिळवून दिली. ज्या 15,000 रुपये त्यांच्या ज्या आता सर्वोच्च न्यायालयाची सुनावणी सुरू होती त्या काळात, त्यांच्या काळात त्याच्या जाण्यायेण्यातच त्यांचा लढाई, न्यायालयीन लढाईतच बराचसा पैसा जात होता. आणि ह्यांचा भैयालाल भोतमांगे यांचासुद्धा नंतर हृदयविकाराने मृत्यू झाला. आता तर त्या प्रकरणाचा न्यायालयीन लढा लढला किंवा न्यायालयीन आरोपींना शिक्षा झाली तर न्याय कोणाला मिळणार आहे? भलेही आरोपींना शिक्षा होऊन न्याय मिळेल, पण त्या न्यायाची फळं, न्याय सत्यमेव जयते जे आपण म्हणतो त्याची फळं चाखायला आहे कोण राहिलेलं? बैल त्या भोतमांगे कुटुंबाच्या आज खैरलांजीमध्ये गेला, एवढे शेती होती त्यांची जवळपास एक काही एकरामध्ये, व्यवस्थित कुटुंब होतं, खाऊन पिऊन सुखी होतं. त्या कुटुंबाची झोपडीचे अवशेष शिल्लक राहिलेले आहेत. फक्त एक खाट शिल्लक आहे, जी तुम्हाला आता मी ह्या व्हिडिओ तुम्ही पाहताय त्याच्या मुखपृष्ठावरच जे आहे तर तो तुम्ही बघताय त्याची खाट फक्त शिल्लक आहे. तिथं जे हे आहे दलित संघटना, ते त्यांचे 29 सप्टेंबरला आंबेडकरवादी किंवा दलित बुद्धिस्ट संघटनांच्या वतीनं तिथे मेणबत्ती लावून श्रद्धांजली वाहिली जाते. एवढं दलित संघटनेने सुद्धा भोतमांगे कुटुंबासाठी आता जे काय करते एवढंच करते. सर्वोच्च न्यायालयात ते केस काय करूया, काही कोणाला काही पडलेलं नाही. म्हणून मी तुम्हाला म्हणतो की जो तुमच्याकडे एक हे केलं जातं आहे, ठसवलं जातं आहे ना की ब्राह्मणाने लुबाडला. आता हे खैरलांजी जीव कोणी घेतला? शिवाजी महाराजांना त्रास वगैरे दिला ना ब्राह्मणाने, ते मान्य करू आपण थोडा वेळ, त्यांना त्रास दिला, संभाजी महाराजांना त्रास दिला, या सगळ्या गोष्टी आपण मान्य करू. त्या गोष्टी झाल्या 300 वर्षापूर्वीच्या, हे मी तुम्हाला 20 वर्षापूर्वीची गोष्ट सांगितली. आणि जर तुम्ही म्हणता की जसं ब्राह्मणांची जात सांगता की आरोपी कुठला आरोप गुन्हा केला, वाईट गुन्हा, एकदम खूप मोठा गंभीर गुन्हा, तर त्याची जात लावता ब्राह्मणाने केला, मग ह्यांची जात कुठे आली? ह्यांची जात का नाही सांगितली जात? तर ती नाही सांगणार. इतक्या वर्षात महाराष्ट्राला त्यांची जात कळली नाही की कुठल्या जातीच्या आरोपीने हे केला, दलितेतर लोकांनी केला एवढंच सांगितलं जातं. हा कुठला न्याय आणि कुठला प्रकार आहे मित्रांनो? आता येऊया आपण काही लोकांकडे. कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा छत्रपती संभाजी महाराज असतील, त्यांच्या पुण्याईवर, त्यांच्या कर्तृत्वावर खूप लोक आजसुद्धा जगत आहेत. त्यांच्या वंशजांच्याच बाबतीत आपण घेऊ, साताऱ्याचे उदयनराजे भोसले असतील, कोल्हापूरचे छत्रपती संभाजी महाराज असतील, आत्ताचे सांगतोय बरं, आत्ता जे हयात आहेत ते, किंवा छत्रपती श्रीमंत शाहूराजे भोसले असतील आत्ताचे, तेही सुद्धा आत्ताचे, ह्यांचं समाजासाठी कर्तृत्व काय हो?
ते फक्त फक्त राजेंच्या पुण्याईवर जगत आहेत. त्यांचे वंशज आहे एवढी त्यांची पुण्याई आणि एवढे त्यांचं कर्तृत्व. महाराष्ट्राला त्यांचा उपयोगच नाही, पण त्यांच्या समाजालाही त्यांचा उपयोग नाही, तरीसुद्धा समाज त्यांना सॅल्यूट करतोय. अरे तुम्हाला आरक्षण हवं होतं मराठा लोकांना, त्यावेळीसुद्धा ह्यांनी आमरण उपोषण केलं नाही. ते मनोज जरांगे पाटील झगडत होते, त्यांना फक्त पाठिंबा बाहेरून देण्याचं काम ह्यांनी केलं. कधीतरी वर्षा 6 महिन्याला बाहेर पडायचे त्यांच्या राजवाड्यातून, कधीतरी निषेध करायचे, कधीतरी पाठिंबा द्यायचे, कधीतरी चर्चेला जायचे. ह्याच्या पलीकडे ह्यांचं कर्तृत्व शून्य. त्यात ते उदयनराजे भोसले कधी मद्य पिऊन रात्री त्यांनी स्कूटर चालवली तर त्यांचा खूप गवगाव होतो. का तर ते राजेंचे, छत्रपतींचे वारस आहेत म्हणे. वारस आहे ना, मला काय म्हणायचं नाही त्याच्याबद्दल. वारस आहे तर त्यांच्या वारसा सांगताना त्यांच्यासारखं थोडं तरी वागा. तुम्ही हायटेड आहात, फक्त ह्याच्या पलीकडे छत्रपतींचं तुमच्यामध्ये काही उतरलेलं नाही, तरी पण त्यांना सॅल्यूट करतोय. मित्रांनो, कसं आहे माहिती आहे का, आपला एक ब्राह्मणाचं एक तत्व आहे, कुठल्याही महापुरुषाचा, ब्राह्मण समाजातल्या कुठल्याही महापुरुषाचा अपमान केले तर ब्राह्मण समाज कुठे जाळपोळ करताना आढळणार नाही, महाराष्ट्र बंद करताना आढळणार नाही. तो स्वतःच्या कामात गर्क राहतो. तुम्हाला एक सत्य परिस्थिती सांगतो, ब्राह्मणांना कुठेही आरक्षण नाही. त्यांना रोजचं जगता जगता इतर समाजाकडून जे आरोप होत आहेत ते सहन करायचे आहेत, सहनशक्ती वाढवून स्वतःची, कुठेही उत्तर द्यायचं नाही किंवा कुठेही जाळपोळ करायची नाही. जसे इतर लोक त्यांचा संताप व्यक्त करतात, ते आपल्या आतल्या आत गुरगुरत बसतात. हे करून सगळं त्यांना पुढे जायचं आहे आयुष्यामध्ये. एवढं सगळं असताना सुद्धा मित्रांनो, आज जर पाहिलं तर जगातल्या ज्या खूप स्टँडर्ड कंपन्या आहेत, मायक्रोसॉफ्ट असतील वगैरे अशा, ह्याच नव्हे पण अशा ज्या काय मोठ्या मोठ्या कंपन्या, गुगल असतील, तर ह्यातल्या कंपन्यांपैकी 9 मोठ्या कंपन्यांवर ब्राह्मण समाजातली लोकं बसली आहेत प्रमुख पदावर, CEO अशा पदांवर, अशा लेवलच्या पदांवर ब्राह्मण लोक आहेत. आता बोला. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा वगैरे वारसा सांगणारे मराठा समाज जो आहे त्यांच्यावर आरक्षण मागण्याची वेळ आली. हे का आलं, का आलं माहिती आहे का? याला एकमेव कारण म्हणजे तुम्ही समाज समाज करीत बसलेत. ब्राह्मण कधी समाज समाज करीत नाही बसला. ब्राह्मण समाजाचं एक अलिखित तत्व आहे की आपण कसं पुढे जाता येईल ते पाहावं. अहो, समाजातला प्रत्येक माणूस जेव्हा पुढे जातो तेव्हा त्याची जातसुद्धा पुढे जाते ना. तुमचं तसं नाही, आधी पहिले जात पुढे जाऊन दे, मग आपण मागून जाऊ. असं करून नाही चालत, असं करून नाही चालत. कारण या संतोष देशमुखांचं, संतोष देशमुख प्रकरणामध्ये तुम्ही किती क्रूरपणाने त्या मस्साजोगच्या सरपंचांना मारलं, याच्या क्रूर कहाण्या तर तुम्हाला रोज टेलिव्हिजनवर असते, सोशल मीडियावर तर माहिती आहे, त्यामुळे त्याच्यात मी पडत नाही. त्यातल्या आरोपींचं का नाही मनुस्मृती कुठली कुठली स्मृती होती त्यांची ती का नाही काढली? प्रत्येक वेळी ब्राह्मणांना हिणवलं जातं, मनुस्मृती मनुस्मृती. ह्या लोकांची स्मृती कुठली होती ती पण काढा शोधून, कुठल्या जातीचे होते, सगळ्यांच्या जात्या काढा आता यापुढे. यापुढे प्रत्येक वेळी ज्या ज्यावेळी आरोपी सापडेल कोणी त्याची जात लिहायची खाली, कुठल्या जातीचा आहे तो, आणि त्यावेळी ब्राह्मण समाजातले जेवढे असतील तेवढे टिपून काढा एकीकडे. कुठल्या गुन्ह्यात ब्राह्मण जातीतला माणूस सापडेल असं कुठे शोधून काढा. FIR जर त्याच्यावर नोंदवलं तरी कोर्टाचं नाही वेगळ्याच गोष्टी, FIR जर त्याच्यावर नोंदवला गेला ना तरीसुद्धा मला सांगा की बाबा FIR नोंदवला गेला, मग खरं महाराष्ट्राचं नुकसान कोण करतंय हे तुम्हीच बघा. आता खूप एक महत्त्वाचा प्रश्न, ज्या प्रश्नावर काही जे मागासवर्गीय लोक आहेत ते खूप असे काही लोक म्हणजे जे त्यांच्या धर्मांध आहेत, जसे हिंदूंमध्ये आहेत, ब्राह्मणांमध्ये पण धर्मांध आहेत, तसे सगळ्या समाजामध्ये असतात, तसे एक दलित लोकांमध्ये त्यांच्या मनात तर खूप ठसवलं गेलं की ते ब्राह्मणांनी खूप मोठं नुकसान केलं वगैरे वगैरे त्यांचं. तर त्यांच्यातले काही जे कट्टर आहेत तर त्यांच्या स्टेटसवर नेहमी म्हणजे दरवर्षी 1 जानेवारीला त्यांच्या स्टेटसवर नेहमी एक हे दिसतो, एक संदेश दिसतो की तो दिवस ते साजरा करतात 1 जानेवारी का, तर म्हणे 28,000 ब्राह्मणांचं महार रेजिमेंटच्या 500 ते 700 सैनिकांनी, महार लोकांनी शिरकाण केलं म्हणे. बघा बरं, आता मला सांगा हा इतिहास खरा की खोटा? याच्यात मी तुम्हाला प्रश्न विचारतो आणि त्याचे प्रश्नाचे उत्तर तुम्हीच बघा. ब्राह्मण समाज कुठल्या लढाईमध्ये सामील झालेल्या एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही पाहिलाय का हो? कधीही नाही. आत्तासुद्धा आपल्या सैन्यामध्ये ब्राह्मण लोक किती आहेत बघा, पूर्वीच्या काळातही बघू शकता तुम्ही, मोजकेच लोक तुम्हाला सापडतील. ते 28,000 ब्राह्मण, आज मला वाटतं ब्राह्मणांची लोकसंख्या जरी काढले तर त्या काळात 28,000 नव्हते, पण 28,000 सैनिकांचं, 28,000 ब्राह्मणांचं शिरकाण केलं म्हणे या महारेजिमेंटच्या सैनिकांनी. तर त्यातली सत्य परिस्थिती मित्रांनो सांगतो तुम्हाला. 1 जानेवारी 1818 रोजी दुसरे बाजीराव पेशवे आणि ब्रिटिश सैनिक यांच्यामध्ये युद्ध झालं. मित्र हो, हे युद्ध जे झालं त्याच्यामध्ये महार रेजिमेंटचे सैनिक जे होते ते ब्रिटिशांना जाऊन मिळाले. आता ते का मिळाले तर त्यांच्यावर ब्राह्मणांनी अनन्वित अत्याचार, अन्याय, त्यांना टाकून बोलणं, विशेष करून हीन वागणूक दिली. अन्याय अत्याचारचा वेगळा स्पर्शसुद्धा महार लोकांचा जो स्पर्श होता तो सुद्धा निषिद्ध मानला जायचा. त्यामुळे अत्याचार करणं वगैरे हे वेगळी गोष्ट आहे, पण त्यांना हीन वागणूक दिली जायची ती मानवतेला धरून नव्हती किंवा एखाद्या कोणालाच देऊ शकत नाही आपण, अशी हीन वागणूक त्यांना दिली जात होती. तो त्यांच्या मनात असंतोष खदखदत होता आणि तो व्यक्त करण्यासाठी म्हणून ते लोकांनी ईस्ट इंडिया कंपनीच्या बाजूनं म्हणजे ब्रिटिश सरकारच्या बाजूनं उभं राहण्याचा निर्णय घेतला. आता मित्रांनो लक्षात ठेवा, आक्रमणादरम्यान ही युद्ध जी आहे ती कोरेगावची लढाई नावानं प्रसिद्ध आहे. दुसरं बाजीराव पेशवे यांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांचं म्हणजे मराठी लोकांचं 28,000 सैन्य पुण्यावर हल्ला करण्यासाठी सज्ज होतं. त्यांच्यासमोर ब्रिटिश सैन्याची कुमक असलेली तुकडी उभी टाकली. या तुकडीत 800 सैनिक होते. पेशव्यांनी कोरेगाव स्थित ईस्ट इंडिया कंपनीवर आक्रमणासाठी 2000 सैनिकांचा समावेश असलेली फौज पाठवली होती. आता ईस्ट इंडिया कंपनीच्या या तुकडीनं 12 तास खिंड लढवली आणि पेशव्यांना काही जिंकू दिलं नाही. यानंतर पेशव्यांनी त्यांचा निर्णय बदलला आणि ते परतले, असा उल्लेख तत्कालीन इतिहासांच्या पुस्तकामध्ये सापडतो. आता ब्रिटिश सरकारमधला एक माणूस सांगतो, ज्याचं नाव आहे हेन्री टी प्रिन्सेप. त्यांनी history of the political and military transaction in India या पुस्तकामध्ये त्यांनी असं लिहिलं आहे की त्यावेळेचं जे ब्रिटिश सरकार होतं त्यांनी कोरेगावची लढाईसाठी निवड का केली, तर मोकळ्या मैदानात जर लढाई ठेवली असती तर कंपल्सरी 700-800 सैनिकांना घेरणं पेशवाईंच्या सैन्याला अशक्य नव्हतं. मी परत पेशवाई पेशवाई शब्द वापरतो आहे याच्यासाठी. ॲक्च्युली सरकार सगळे जे सैन्य होतं ते मराठा लोकांचंच होतं. पेशवाई राजा होते, राजासारखे होते, म्हणजे प्रमुख होते त्यांचे. राजा असं म्हणता येणार नाही, पेशवाई वेगळी होती, पण ते प्रमुख होते त्यांचे, ते लढायला नव्हते. आणि महत्त्वाचं म्हणजे जसं शिवाजी महाराजांच्या काळामध्ये फक्त मराठीत लढले नाही, त्यांच्या 18 प्रकारच्या जाती होते, त्यातले भलेही थोडे थोडे होते असते पण होते, मुख्य मराठा होते लढणारे तरी. तसंच पेशवाईंच्या काळात काय फक्त ब्राह्मणच लढले नाही, सगळे लढत होते. कारण पेशवाईंच्या राज्यामध्ये काय फक्त ब्राह्मणांचंच राज्य नव्हतं, ते सगळ्यांचं राज्य होतं.
पण हे कुठल्या तरी मनात ठसवलं जातं आहे की असं असं केलं. आणि मला सांगा, 28,000 लोकांचं शिरकाण केलं म्हणायला या गोष्टी अशा शक्य आहेत का सांगा बरं? 700-800 लोकांना शिरकाण जर केलं असं म्हणता येईल तर मला सांगा की त्यांना परत गावच्या वेशीवर का ठेवण्यात आलं? अस्पृश्यता परत कधी जन्माला आली? पेशवाईचा काळ तर गेला, सगळं परत परत इंग्रज सरकार आलं, भारतावर राज्य करायला लागलं. मग ही अस्पृश्यता परत कशी काय वाढली? एवढी जर महारेजिमेंटच्या सैनिकांमध्ये जर खूप कुवत होती, त्यांनी ब्राह्मणांचं शिरकाण केलं सगळं वगैरे, तर मग परत ही अस्पृश्यता आली कुठून? की नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हिंदू धर्माचा त्याग करून बौद्ध धर्म स्वीकारावा लागला आणि त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारून त्यांना आरक्षण द्यायला लागलं सामाजिक एकता साधण्यासाठी किंवा त्यांना मूळ समाजाच्या मूळ प्रवाहात आणण्यासाठी वगैरे वगैरे. मग ती शूरता, ती वीरता गेली कुठे परत मग अगोदर होती ती? हे प्रश्न खूप आहेत मित्रांनो. तर कसं आहे माहिती आहे का, या सगळ्या गोष्टीकडे डोळसपणे पहा तर खरा इतिहास तुमच्या डोक्यात जाईल. आणि खरा इतिहास हा कधीच तुमच्या लक्षात येणार नाही. आणि ब्राह्मण ब्राह्मणेतर वाद कृपया करून यापुढे तरी सोडून द्या. कारण कसं आहे माहिती आहे का, हा वाद चिघळवणारे महाराष्ट्रात खूप आहेत. मी तुम्हाला मगाशी सुरुवातीला म्हटलं की इतर राज्यांमध्ये हा वाद का येत नाही? तिथले ब्राह्मण समाज खूप चांगले आहेत का? आणि महाराष्ट्रातला ब्राह्मण समाज नासका आहे का? हे प्रश्न पडले पाहिजेत मित्रांनो. असं का हा समाज आपल्या राज्यामध्ये हा वाद पेटवण्यासाठी काही लोक कारणीभूत आहेत, हे लक्षात घ्या. तर हा वाद यापुढे पेटता कामा नये. महत्त्वाचा म्हणजे जो कोणी असेल, सगळ्या जाती धर्मात नासके आहेत, सगळ्या जाती धर्मात चांगले आहेत, तर त्या व्यक्तीला दोष द्या, जातीला त्याच्या देऊ नका. मी आज जो जातीचा उल्लेख केला, मी सुरुवातीला सगळ्यांची माफी मागितली, कारण सत्य काय गोष्ट ती कळली पाहिजे आणि सत्य जगासमोर आलं पाहिजे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा सत्य परिस्थितीतील व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.